Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24मध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मी फिजा नदाफ. आपण पाहत आहात Vishwa 24 News, हर पल आपके साथ. तामलवाडी तालुका तुळजापूर येथे मकर संक्रांतीनिमित्त आपण हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. महिलांनी यास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महिलांना येणाऱ्या अडचणी, महिला सक्षमीकरण, बचत गटाचे महत्त्व, पशुपालन, शेळीपालन या व्यवसायासाठी केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजना, प्रशिक्षणे व अर्थसहाय्य या विषयाबाबत महिलांना माहिती दिली. तामलवाडी भागाच्या विकासासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, असे आश्वासन यावेळी दिले. कार्यक्रमास आलेल्या महिलांना नवीन वर्षाची दिनदर्शिका भेट म्हणून देण्यात आली. तसेच महिला बचत गट, CRP, आशा कार्यकर्त्यांशी यावेळी संवाद साधला. याप्रसंगी कार्यक्रमास जिल्हा परिषदेच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ अस्मिताताई कांबळे, भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा सौ नंदाताई पुनगुडे, महिला मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्या सौ मनीषाताई केंद्रे, सौ सुषमाताई लोंढे, सौ प्रियंकाताई लोंढे, सौ रेश्माताई माळी, सावरगावाच्या सरपंच सौ सुवर्णाताई राजकुमार पाटील, तामलवाडीच्या सरपंच सौ मंगलताई गवळे, सौ ज्ञानेश्वरी शिंदे, गावातील प्रमुख पदाधिकारी श्री यशवंत अण्णा लोंढे, श्री शहाजी लोंढे, श्री दत्तात्रेय वडणे, श्री विजय देवकर, श्री सुधाकर लोंढे, श्री विठ्ठल नरवडे, प्राचार्य श्री सुहास वडणे, श्री रामलिंग सागर, श्री ज्ञानेश्वरी माळी, श्री इंद्रजित गोडकर, प्रमुख कार्यकर्ते व महिला भगिनींची उपस्थिती होती. सोलापूर प्रतिनिधी जाहिदा नदाफ. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन प्रेस करून आमच्या चॅनलला पुढे वाढवा. Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.